आंदोलक आझाद मैदानात दाखल झालेत आणि आंदोलकांची आझाद मैदानाबाहेर सीएसएमटी परिसरात मोठी गर्दी झाली आहे. आंदोलकांच्या गर्दीमुळे सीएसएमटी परिसरात वाहतूक कोंडी झाली आहे. गेल्या अर्ध्या तासापासून आंदोलक रस्त्यावर आहेत. पोलीस उपायुक्त स्वतः रस्त्यावर आलेत. तसंच सीआयएसएफची तुकडी ही कोंडी सोडवण्यासाठी आणण्यात आलेली आहे. सूरज सावंत आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. सूरज, अत्यंत वर्दळीचा परिसर, सीएसएमटीचा परिसर, काय परिस्थिती आहे सध्या तिथे आणि प्रशासनाकडून काय प्रयत्न केले जात आहेत वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी?
प्रज्ञा, नक्कीच आपण पाहतोय की आज सकाळपासूनच मराठी बांधव हे पुन्हा एकदा रस्त्यावर उतरलेले आहेत. वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. मुंबई महानगरपालिकेकडनं जाणारे सगळे रस्ते सगळे रस्ते हे पूर्णतः बंद करण्यात आलेले आहेत. त्यामुळे एकूणच जो रोष आहे हा प्रामुख्याने पाहायला मिळतोय. पोलिसांकडनं या आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न हा देखील केला जात असताना दुसरीकडे रॅपिड फोर्स आणि सीआयएसएफ चे जवान हे देखील रस्त्यावर उतरवलेले आहेत. मात्र कुठेही तरी सुद्धा मराठा बांधव हे ऐकण्यास तयार नाहीयेत. एकूणच आपल्या एकूणच निर्णयावरती ते ठाम पाहायला मिळत आहेत की आंदोलन आणि त्याच्या पुढे वाहतूक कोंडी याशिवाय सरकारला जाग येणार नाही आणि तोपर्यंत सरकार आमच्या मागण्या मान्य करणार नाही. त्यामुळेच सरकार जे मराठा बांधव आहेत हे कुठेतरी आक्रमक आहेत, रस्त्यांवरती पाहायला मिळत आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या आजूबाजूने सर्वच रस्ते हे वाहनांनी आणि रस्त्यावरती मनुष्यबळ उतरल्या कारणाने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कोंडी झाल्याचं पाहायला मिळते. हलगीच्या तालावरती याच रस्त्यांवरती हे मराठा आंदोलक मोठ एका पद्धतीने आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत, तिथेच ठेका धरत आहेत. त्यामुळे आता थेट जरांगे पाटील यांच्याशी संपर्क करून ही वाहतूक कोंडी फोडवण्यासंदर्भातले प्रयत्न हे पोलीस प्रशासनाकडनं सुरू झालेले आहेत. कारण काल पण आपण पाहिलं तर दोन दिवस सलग या ठिकाणी आंदोलन सुरू आहे, वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत आहे. ज्या अर्थाने ही परवानगी दिली होती आंदोलनाला पाच हजार लोक मनुष्यबळासंदर्भातली होती, मात्र दुसरीकडे आपण पाहतोय तर पाच हजाराहून अधिक लोक ही या ठिकाणी आलेली आहेत. कालची जी मुदतवाढ होती ही देखील याच बेसिसवरती देण्यात आली होती, जेणेकरून लोकसंख्या कंट्रोल राहील, आंदोलन देखील होत राहील आणि जे इतर ठिकाणी इतरांना त्रास होणार नाही. मात्र दुसऱ्या दिवशी पण आपण पाहतोय की मराठा बांधव हे मोठ्या प्रमाणात उतरवलेले आहेत आणि जरांगे पाटील यांनी जर का आवाहन केलं तर हे कुठेतरी गोष्टी नियंत्रणात येतील, वाहतूक कोंडी फुटेल आणि त्या अनुषंगाने पोलीस प्रयत्न करताना पाहायला मिळतात. काल देखील आपण पाहिलं तर जी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी थेट प्रवीण मुंडे यांनी जरांगे पाटील यांना व्हिडिओ कॉल लावला आणि तो मराठा बांधवांना दाखवण्यात आला. त्याच्यानंतर जरांगे पाटील यांनी आवाहन केल्यानंतर ही वाहतूक कोंडी फोडण्यात यश आलं होतं. आज पुन्हा देखील हीच परिस्थिती पाहायला मिळते. त्यामुळे काही लोक आहेत जे जाणीवपूर्वक आंदोलन रस्त्यावरती करून कुठेतरी ही वाहतूक कोंडी करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यालाच पोलिसांकडनं जे आहे ते या ठिकाणी आवाहन केलं जात आहे, त्यांच्याकडे विनंती केली जाते, मात्र ते ऐकत नसल्या कारणानेच आता पोलीस प्रशासनाकडनं स्वतः जरांगे पाटील आणि त्यांचं जे शिष्टमंडळ आहे यांच्याशी संपर्क करून ही वाहतूक कोंडी सोडवण्यासंदर्भातले जे प्रयत्न आहेत हे सुरू झालेले आहेत. प्रज्ञा
निश्चित वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर आहे. खरं तर आज शनिवारचा दिवस आहे, त्यामुळे नोकरदार वर्गाची काहीशी गर्दी इकडे कमी असेल, पण तरी सुद्धा वाहतूक कोंडी मात्र प्रचंड पाहायला मिळते. आपण पाहिलं होतं सूरज की मनोज जरांगेंनी आवाहन केलं होतं की मुंबईकरांची कोणतीही अडवणूक आम्हाला करायची नाही, त्यांना त्रास द्यायचा नाही. पण सध्या मराठा आंदोलकांची भूमिका नेमकी काय आहे सीएसएमटी परिसरातल्या?
प्रज्ञा नक्कीच जर पाहिलं ना तर आपण या ठिकाणी जे प्रामुख्याने कालपासून आलेले मराठा बांधव आहेत यांचं एकच म्हणणं आहे की आमची गैरसोय ही मोठ्या प्रमाणात करण्यात आली. आम्ही इथे आल्यानंतर आम्हाला या ठिकाणी शौचालयाला या ठिकाणी व्यवस्था नव्हती, पाण्याची गैरसोय आहे, खाण्याची गैरसोय आहे, राहण्याची गैरसोय आहे आणि त्या अनुषंगानेच या ठिकाणी जो रोष आहे हा मराठा बांधवांचा रस्त्यावरती पाहायला मिळतोय. राज्याच्या कानाकोपऱ्यातनं मराठा बांधव हे या ठिकाणी आलेले आहेत.
बरोबर आहे सुरेश, त्यामुळे गैरसोयीवरून तर प्रचंड उद्रेक या सगळ्या मराठा समाजाच्या लोकांमध्ये आपण पाहिला सकाळपासून, त्या प्रतिक्रियाही आपण ऐकल्या.
तर सरकार
तू सोबत राहा. वेदांत नेब आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. वेदांत, आज दुसऱ्या दिवशी सुद्धा सीएसएमटी परिसरामध्ये काल सारखीच वाहतूक कोंडी दिसून येते. काय भूमिका आहे मराठा आंदोलकांची आणि मनोज जरांगेंनी नेमक्या काय सूचना दिलेल्या आहेत का?
आधी तर प्रज्ञा, दृश्यांमधनं आपण बघूया की वाहतूक कोंडी किती मोठी आहे, किती वाहनांच्या रांगा लागल्या. तर जे जे फ्लायओव्हर पासून ते खाली जे जे ब्रिज च्या खाली पासून ते मग सी एस एम टी आणि पुढे जो फ्रीवेला रस्ता जातो तिथपर्यंत ही रांग आहे, ज्यामध्ये ट्रक आहेत, आपण टॅक्सी बघतोय, टू व्हीलर आहेत आणि सगळी ही रांग आपण अगदी जे जे फ्लायओव्हरपर्यंत आता ही ट्रॅफिक जाम झालेली आहे आणि त्यामुळे तातडीनं ही वाहतूक कोंडी सोडवावी लागणार, नाहीतर पुढे अगदी भायखळ्यापर्यंत ही वाहतूक कोंडी होऊ शकते. आपण बघतोय आपत्कालीन विभाग मुंबई महापालिकेचा किंवा मग ॲम्ब्युलन्स असतील त्यांना दुसऱ्या लेननी सोडण्यात येते आणि जर त्या साईडला जर बघितलं तर दोन्ही बाजूला काय जे आंदोलक आहेत त्यांच्या गाड्या सुद्धा पार्क केल्या आहेत आणि एकच लेन सुरू करण्यात आली होती, मात्र ती सुद्धा लेन आता या वाहतूक कोंडीमुळे बंद झालेली आहे आणि त्यामुळे साधारणपणे अर्धा पाऊण तास झाला आहे. ही बेस्ट बस असेल आणि त्याच्या पाठीमागे ही सगळी रांग वाहनांची हे सगळी ठिय्या आंदोलन
आम्हाला मिळत नाहीयेत आणि त्यामुळेच हे आंदोलन आम्ही करत आहोत आणि आक्रमक प्रतिक्रिया देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मला सांगा, वाहतूक वाहतूक कोंडी आ
आ?
पाहिजे आम्हाला आरक्षण, सुविधा नको आम्हाला, आरक्षण द्या.
आरक्षण पाहिजे ना, आरक्षण.
नाही, पण रस्ते बंद केलेत.
रस्ते बंद केल्याशिवाय त्याला अक्कल येईल का मुख्यमंत्र्याला?
संविधान पद्धतीनं आंदोलन करतोय, मूक मोर्चे झाले आणि दोन वर्षापासून मनोज मनोज दादा आंदोलन करतायत, संविधान पद्धतीने करतायत, शांततेने करतायत, पण आंदोलन ते मुख्यमंत्र्यांना आम्हाला सांगावं कसं.
नाही, जरांगे पाटील असं बोलले होते की मुंबईची कोंडी केली जाणार नाही, मात्र काही आता आंदोलक पूर्णपणे तिथे ठिय्या बांधून बसलेले आहेत, काही जण रस्त्यावर बसले आहेत, मोठी ट्रॅफिक जाम झाली आहे.
अहो, आम्ही मुंबईची कोंडी करत नाही, पण मुख्यमंत्र्यांना आमची कोंडी केलेली आहे. आमचं पाणी नाही आहे आम्हाला इथं, पाणी प्यायला नाही आहे, काही नाही आहे आम्हाला इथं.
अहो, हॉटेल बंद केलं येताना सरकारने, हॉटेल जेवायला पण सोय केली नाही, हॉटेल बंद केलेली आहेत आमची.
आंदोलन मोडीत काढण्यासाठी आम्हाला पाणी नाही.
हॉटेल चालू करावेत ते अशी विनंती सरकारला आमची.
तुम्ही कुठून आला?
सर, मी बारामतीवरून आलोय. या ठिकाणी मोबाईलचे चार्जिंग लावायचे पॉईंट सुद्धा बंद केलेले आहेत. एवढा आमचा हल्ला लावलेला आहे या ठिकाणी.
त्याच्यामुळे प्रज्ञा, या सगळ्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की आमचे हाल होत आहेत, आम्हाला कुठल्याही प्रकारच्या सोयी सुविधा ज्या हव्यात त्या मिळत नाहीयेत, अगदी खाण्याचे सुद्धा हाल होत आहेत आणि त्यामुळेच आपण बघतोय संपूर्ण हा रस्ता जाम करण्यात आलेला आहे. आतमध्ये आझाद मैदानावर तर आंदोलक आहेतच, मात्र बाहेर सुद्धा तेवढ्या संख्येनं हे आंदोलक जमायला सुरुवात झालेली आहे आणि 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 राज्यातल्या कानाकोपऱ्यातनं मराठा आंदोलक हे इथे जमायला सुरुवात होती. आणि पुढे पुढे अगदी आपण बघतोय पोस्ट ऑफिसकडे जाणारा जो रस्ता आहे तिथे सुद्धा आता ट्रॅफिक जाम होतीये.
हो,
खरं तर पोलीस अधिकारी येत आहेत, पोलीस आ
रस्त्यावर स्वयंपाक चालू आहे म्हणलं, इथे या की पा- पाहत असेल तर तर रोडवर. हा, इथं आम्हाला राहण्याची व्यवस्था नाही, काही नाही समजा असं आहे.
जाम केली मुंबई, मुंबई जाम झाली,
हा, मुंबई जाम झाली, काय इलाज नाही, राहण्याची आमची खाण्याची सोय नाही, काही नाही असं आहे. आणि पाण्यात.
आरक्षण द्या.
पण इथं पाटील बोलते, सबको बोलते, हे केल्याशिवाय शांत बसणार नाही आम्ही. आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला भेटायलाच पाहिजे.
पण आझाद आझाद मैदानात व्यवस्था केली आंदोलनाची, मग बाहेर आंदोलन का?
अहो, कशाची?
बरोबर आहे. त्यामुळे गैरसोयींच्या विरोधामध्ये सध्या मराठा समाजाच्या लोकांचा हा उद्रेक आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्याचा परिणाम म्हणजे मुंबईच्या अत्यंत मध्यवर्ती भागात प्रचंड मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे.
मग बाहेर आंदोलन.
वेदांत आणि प्रशांत दोघांचेही आभार दिलेल्या अपडेटसाठी. तर मनोज जरांगेंच्या या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. मराठा आरक्षणासाठी सरकारशी लढा सुरू.